नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं सेमी मराठी क्लासेस या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आकारित मूल्यमापन चाचणी इयत्ता सहावी, विषय समाजशास्त्र. एकूण 20 गुणांचा आपला पेपर असणार आहे आणि यासाठी आपल्याला वेळ आहे 1 तास. आपल्या येणाऱ्या परीक्षेमध्ये अशाच प्रकारचा पेपर आपल्याला पाहायला मिळेल, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि हो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. यामध्ये सर्वात पहिले विद्यार्थ्याचं आपण इथे नाव लिहायचं आहे, शाळेचं नाव लिहायचं आहे आणि हजेरी क्रमांक आपण इथे लिहायचा आहे. यानंतर यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला हा जो आपल्याला विचारण्यात आलेला आहे, तर रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. यामध्ये पहिलं स्थळ, काळ, व्यक्ती व डॅश हे इतिहासाचे 4 प्रमुख आधारस्तंभ आहेत. यानंतर यामध्ये 2 डॅश येथे एक प्रशस्त स्नानगृह सापडले आहे. 3 आपल्या काही भावनिक आणि डॅश गरजाही असतात. त्यानंतर येथे 4 पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेत असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना डॅश असे म्हणतात. तर याची आपण इथे उत्तरे लिहायची आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 व प्रश्न क्रमांक 2 यामध्ये खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा, एकूण 4 गुण. त्यामध्ये पहिलं, लिहिण्यासाठी कोणत्या साहित्याचा उपयोग केला जाईल. यानंतर दुसरं, आपल्या मूलभूत गरजा कोणत्या आहेत. त्यानंतर 3 कोणते अक्षवृत्त पृथ्वीला 2 समान विभागात विभागते आणि 4 अक्षवृत्त व रेखावृत्त मिळून पृथ्वी गोलावर काय तयार करतात. तर याची आपण इथे उत्तरे लिहायची आहेत. तर लिहिण्यासाठी कोणत्या साहित्याचा उपयोग केला जातो. 2 आपल्या मूलभूत गरजा कोणत्या आहेत. 3 कोणते अक्षवृत्त 2 समान भागात विभागते आणि 4 अक्षवृत्त व रेखावृत्त मिळून पृथ्वी गोलावर काय तयार होते. यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा व यामध्ये खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा, एकूण 6 गुण. त्यामध्ये 1 मानवी समाज जीवन कोणत्या गोष्टींवर अवलंबून असते. तर मानवी समाज जीवन हे कोणत्या गोष्टींवर अवलंबून असते ते आपण इथे सांगायचं आहे. यानंतर 2 समाज कसा तयार होतो. त्यानंतर यामध्ये तिसरा प्रश्न, द्विमिती व त्रिमिती साधनांची वैशिष्ट्ये लिहायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. यामध्ये प्रश्न क्रमांक चौथा, खालील साधनांचे भौतिक, लिखित व मौखिक साधने यात वर्गीकरण करा. 1 ताम्रपट, 2 लोककथा, 3 मातीची भांडी, मणी, प्रवासवर्णने, ओवी, शिलालेख, पोवाडा, वैदिक साहित्य, स्तूप, नाणी, भजन, पुराण ग्रंथ. तर यांचं आपल्याला काय करायचं आहे तर वर्गीकरण करायचं आहे. सर्वात पहिले भौतिक साधने, यानंतर 2 लिखित साधने आणि 3 मौखिक साधने. तर यामध्ये यांचं आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. यानंतर प्रश्न क्रमांक ब, पुढील तक्ता पूर्ण करा आणि आपण इथे तक्ता पाहायचा आहे. त्यामध्ये सर्वात पहिले आपण वैशिष्ट्य पाहायचे आहेत. तर आकार, माप, अंतर, दिशा आणि संबंध.
यानंतर अक्षवृत्ताचा आपण आकार लिहायचा आहे व रेखावृत्ताचा आपण आकार लिहायचा आहे. त्यानंतर माप आणि अंतर लिहायचं आहे. तर प्रत्येक अक्षवृत्ताचे माप वेगळे असते, तर रेखावृत्ताचे माप कशा प्रकारे असते ते आपण सांगायचं आहे. आणि या ठिकाणी 3 दिशा आणि संबंध लिहायचे. तर दोन्ही रेखावृत्तामध्ये विषुववृत्ताकडून जास्त अंतर तर दोन्ही ध्रुवांकडे कमी अंतर होत जातं आणि रेखावृत्तामध्ये कशा प्रकारचा बदल पडतो तर ते आपण इथे सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.